प्रभाग क्रमांक 5 मधील सिव्हील हडको येथील सिद्धेश्वर मंदिराच्या सभामंडपासाठी खासदार सुजय विखे पाटील यांनी मोठा निधी मंजूर केला असून या सभामंडपाचा भूमिपूजन सोहळा ज्येष्ठ नगरसेविका आशाताई कराळे, नगरसेवक भैया गंधे, मनोज दुल्लम, सोनाबाई शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन करून प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली. 1985 साली या मंदिराची स्थापना करण्यात आली होती. तेव्हापासून अनेक वेळा या मंदिरासाठी सभामंडप व्हावे अशी या भागातील नागरिकांची इच्छा होती, परंतु सभामंडपासाठी मोठा निधी आवश्यक होता. नगरसेविका आशाताई कराळे, सोनाबाई शिंदे, नगरसेवक महेंद्र गंधे, मनोज दुल्लम यांनी खासदार सुजय दादा विखे पाटील यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली. त्यांनी ताबडतोब या मंदिराच्या सभामंडपासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला व आज प्रत्यक्षात या कामाला सुरुवात झाली. खासदार सुजय विखे पाटील यांनी नगर शहरासाठी मोठा निधी हा उपलब्ध करून दिला असून कधी नव्हे तो इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये निधी नगर शहरासाठी येत असल्यानं मोठ्या प्रमाणात नगर शहरामध्ये विकास कामे होत असल्याचं नगरसेविका आशाताई कराळे यांनी सांगितलं. खासदार सुजय विखे पाटील यांच्या रूपात विकास करणारा खासदार आपल्याला लाभला असल्याचं महेंद्र भैया गंधे यांनी यावेळी म्हटलंय. तर सामाजिक कार्यकर्ते करण कराळे यांनी प्रभागामध्ये खासदार सुजय विखे पाटील आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्यामुळे मोठा निधी येत असून शहरामध्ये देखील अनेक वर्षांपासून रखडलेली विकास कामे मार्गी लागत आहेत. अशी विकास कामे करायची असल्यास आपल्याला युवा खासदार सुजय विखे पाटील यांना पुन्हा एकदा लोकसभेवर पाठवून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवायचा संकल्प घ्यावा लागेल, असे करण कराळे यांनी यावेळी सांगितलंय.
आज आपल्या प्रभाग क्रमांक 5 मधील सिव्हील हडको मधील महादेव मंदिर व मारुती मंदिर येथील सभा मंडपाच्या भूमिपूजनाप्रसंगी आपले अहमदनगर शहराचे विधानसभा अध्यक्ष मान्य भैयाजी गंधे, नगरसेविका आशाताई कराळे, नगरसेवक मनोज भाऊ दुल्लम, नगरसेवक सतीशजी शिंदे, त्याचप्रमाणे उपस्थित असलेले सर्व सिव्हील हडको मधील नागरिक या सर्वांच्या उपस्थितीत आज आपला हा भूमिपूजनाचा सोहळा पार पडला. तर आज आपण पाहतो की आपल्या नगर शहरामध्ये माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील व त्याचप्रमाणे अहमदनगर दक्षिणचे लोकप्रिय खासदार माननीय सुजय दादा विखे पाटील यांच्या माध्यमातून जवळपास 20 कोटी रुपयांचा भरघोस असा निधी नगर शहराला हा उपलब्ध झालेला आहे. त्याच निधीमधलं हे एक काम आज आपल्या सिव्हील हडकोमध्ये पार पडलं. कधीही न पाहिलेला असं अहमदनगर शहरामध्ये विकासांचा डोंगर हा माननीय खासदार आपले सुजयदादा विखे पाटील यांनी उभा केलेला आहे. याआधी देखील कधी पाहिलेलं नाहीये आणि यानंतर आपण अपेक्षा करू शकतो की माननीय खासदारच की हे एवढं याच्यापेक्षाही जास्त निधी आपल्या अहमदनगर शहराला उपलब्ध करून देतील. त्याचप्रमाणे मी अहमदनगर शहराला सर्व जे नागरिक असतील तर त्यांना एक आव्हान करतो की ज्याप्रमाणे खासदार साहेबांनी एक विकासाचं राजकारण आपल्या अहमदनगर शहरामध्ये उभं केलेलं आहे, तर येत्या आगामी लोकसभा निवडणुकीसाठी आपण माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना पाठिंबा देऊन आपण आपले जे खासदार आहेत सुजयदादा विखे पाटील यांना भरघोस अशा मतांनी विजयी करून पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आहे या भारतामध्ये पुन्हा एकदा आणू, एवढंच सांगतो. जय श्रीराम.
परिसरातील सर्व नागरिक की ज्यांनी भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हाला भरघोस मतदान करून आपल्या नगरमधलं एकच वॉर्ड आहे की जिथं भारतीय जनता पार्टीची 4 लोक निवडून आलेले आहेत, ते तुम्ही सगळ्यांनी केलेल्या प्रयत्नामुळे शक्य झालेलं आहे. आपले लोकप्रिय खासदार माननीय सुजयजी विखे पाटील हे विकासाचं राजकारण करून जास्तीत जास्त कामं पूर्ण कशी होतील त्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत असतात. येणाऱ्या काळात देखील आपल्याला परत त्यांनाच मतदान करायचं आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की खासदारांच्या पाठीशी उभं राहून आपण पुन्हा एकदा त्यांना संसदेमध्ये पाठवू आणि या भागाकरता पुढच्या काळात देखील ते चांगला भरघोस निधी आपल्याला देतील अशी अपेक्षा करून आपण सर्वजण आज या ठिकाणी आलात तर चारही नगरसेवकांच्या वतीने मी आपले आभार प्रकट करतो.
प्रभागामध्ये होत असलेल्या विकास कामासंदर्भात प्रभागातील नागरिकांनी देखील समाधान व्यक्त केलं असून अनेक वर्षांपासूनची सभामंडपाची मागणी मान्य झाल्यामुळे नागरिकांच्या चेहऱ्यावरही समाधान पाहायला मिळत होतं. त्यांनीही खासदार सुजय विखे पाटील यांच्यासह चारही नगरसेवकांचे आभार मानले.
आज आपल्या सिव्हील हडकोमध्ये सिद्धेश्वर मंदिराचं भूमिपूजन झालं, सभा मंडपाचं. हे मंदिर फार पुरातन असून 1985मध्ये याची स्थापना झाली होती. त्यानंतर इथल्या सर्व रहिवाशांनी फार मोठं सहकार्य करून या मंदिराचा उद्धार केला आणि या ठिकाणी आता आपल्याला खासदार सुजित विखे यांच्या निधीतून सभामंडप मंजूर झाला आणि चारही नगरसेवकांनी या ठिकाणी येऊन भूमिपूजन केले आणि असेच सहकार्य त्यांचं घडो आणि आपल्या वार्डाचा जास्तीत जास्त विकास त्यांच्या हातनं व्हावं ही इच्छा आम्ही सर्व नागरिक इथं व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
यावेळी सतीश शिंदे, भाऊ पगारे, अभिजित कांबळे, स्वप्नील गोडसे, अक्षय चिंतामणी, ओमकार शेळके, तुषार शिंदे, शंतनू धनेश्वर, रवी कल्याणम, श्रीकांत नाईक, शुभम वीर, अनिरुद्ध भोर यांच्यासह सिव्हील हडकोतील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news subscribe करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.